Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
सरुळ गट ग्रामपंचायत मधील महिलांना पावसाळ्यातही पाण्यासाठी करावी लागते पायपीट, ग्रामपंचायतचे पाण्याच्या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष का? देवळी तालुक्यातील सरुळ गट ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे भर पावसाळ्यातही महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी करावी लागते पायपीट. गावात पिण्याच्या पाण्याची दुसरी कोणतीही व्यवस्था नसल्यामुळे शेवटी नाईलाजाने महिलांना यशोदा नदीवरून गढूळ असलेले पाणी आणून पिण्याचे पाणी म्हणून वापरावे लागत आहे. अनेक दिवसांपासून सरुळ गावात पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण होऊनही ग्रामपंचायत प्रशासन निद्रिस्त अवस्थेत असल्याने सुरुळ गावातील महिलांना पावसाळ्यातही पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. त्यामुळे आता तरी ग्रामपंचायत प्रशासनाने, पंचायत समिती प्रशासनाने व पाणीपुरवठा विभागाने सरुळ गावातील पिण्याच्या पाण्याच्या गंभीर समस्येकडे लक्ष न दिल्यास सरुळ गट ग्रामपंचायत मधील महिला आक्रमक पवित्रा घेऊन ग्रामपंचायतमध्ये घागर मोर्चा काढण्यात येणार असल्याचे महिलांचे म्हणणे होताना दिसून येत आहे. सरुळ सर्कल प्रतिनिधी सारिका गावंडे.